बहुप्रतीक्षित सत्यशोधक 5 जानेवारीला रसिकांच्या भेटीला. निर्माते सुनील शेळके यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास आता मोठ्या पडद्यावर झळकणार असून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संघर्षमयी जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच 5 जानेवारीला सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. या संदर्भात आज दिनांक 27 डिसेंबर रोजी बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी येथे आयोजित पत्रकार परिषदेत चित्रपटाचे निर्माते सुनील शेळके यांनीही पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांची प्रमुख भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते संदीप कुलकर्णी यांच्यासह दलित मित्र पुरस्कार प्राप्त माधवराव हुडेकर, 12 बलुतेदार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष दामोदर बिडवे यावेळी मंचकावर उपस्थित होते. निर्माते सुनील शेळके यांनी सांगितले की महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा धगधगता जीवन प्रवास या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांची भूमिका अभिनेते संदीप कुलकर्णी यांनी याआधी डोंबिवली फास्ट व स्वाश या दोन चित्रपटांसाठी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळवले आहेत. हा चित्रपट प्रदर्शित होण्याअगोदरच या चित्रपटाला बेस्ट ऑटोबायोग्राफीचे दोन आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले व जर्मनीचा नामांकित बेस्ट डायरेक्टरचा पुरस्कार दिग्दर्शकाला मिळाला आहे. असे बरेच पुरस्कार या सिनेमाला प्रदर्शनापूर्वीच मिळाले आहेत. निलेश जमळकर यांनी चित्रपटाची कथा लिहिली असून दिग्दर्शनसुद्धा केले आहे. 5 जानेवारीला येत्या जवळच्या सिनेमा हॉलमध्ये चित्रपट बघावा असे आवाहन निर्माते सुनील शेळके व अभिनेते कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना जनतेला आवाहन केले आहे.
चांगली कथा, चांगले अभिनेते, चांगला अभिनय जर असला तर त्याचं वेगळे उदाहरण आहे. पिंजरा आहे, नटरंग आहे, सैराट आहे किंवा अनेक सामाजिक विषयाचे चित्रपट आहे हे त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत.
हा, सो हा सिनेमा, सत्यशोधक सिनेमा, हा आता काळाची पण गरज आहे. ज्या पद्धतीने आपलं सगळं एक काय कन्फ्युजन लेवलवरती आलेलं आहे किंवा एक आपल्याला दिशा आता कदाचित कळत नाही किंवा दिशा पुसल्यात असं जे जाणवत आहे सगळ्यांनाच, म्हणजे आपल्याला जे येणारं जे यंग जनरेशन आहे त्यांच्यामध्ये तर असं झालंय की इतकं सगळं ग्लोबली गोष्टी आल्या, टेक्नॉलॉजी वाढली आहे, पण माणसाचा एक मूलभूत विचार असतो, म्हणजे टेक्नॉलॉजीचा पण वापर कसा करावा, पैशाचा वापर कसा करावा, आपल्या जीवनाचा काय करावं, आपलं ध्येय काय किंवा आपण काय बदलू शकतो है ना, आपल्या स्वतःमध्ये, आपल्या कामामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये. तर हे सगळं ना कदाचित हे पर्स्पेक्टिव्ह, हे विचार ह्या सिनेमातनं लोकांना बघायला किंवा अनुभवायला मिळतं. कारण काय असतं की सिनेमा करताना आणखीन एक मोठा चॅलेंज असतो की तो नुसता उपदेश असता कामा नये. कारण नाही तर वाचनात खूप आहेत, पुस्तकं आहेत, वाचू शकतात, पण सिनेमा एक अनुभव देणारा पाहिजे. आणि तो आम्ही प्रयत्न केलाय की लोकांना इमोशनली पण ते वाटलं पाहिजे. बरं, जो मुख्य प्रश्न आपल्या ह्या ह्याच्यात निघाला नाही किंवा जो मला उत्तर द्यायला हवेल की त्या काळामध्ये ते त्या दोघांचं जे नातं होतं ते नातं आपल्याला फार कमी बघायला मिळतं आता. आपल्या इकडे आता सेपरेशन, डिव्होर्सेसचे केस एवढे वाढले. तर हे जेव्हा लक्षात येतं ना की माणसाकडे एक हेतू असेल आणि पर्पज असेल मोठा, तर मग सगळंच तुम्ही धरून असता. म्हणजे त्या दोघांमध्ये तर काय म्हणतात त्याला, दोन शरीर आणि एक जीव असं त्यांचं नातं आहे त्या काळामध्ये. त्यामुळे एका अर्थाने त्यांची ती एक रोमॅन्टिक स्टोरी पण आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. अशा ह्या सगळ्या अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळेल. म्हणून मी म्हणतो की एखाद दोन असे, म्हणजे आपण म्हणतो ना की इश्यू सुटले जरी असतील, कारण मी म्हटलं 2.5 तासामध्ये आपण किती दाखवणार, पण आम्ही दाखवण्याचा हाच प्रयत्न केलाय की दोघांमधलं नातं, त्यांनी दिलेलं जे सगळं लोकांना म्हणजे ज्ञान आहे, तो ज्ञान म्हणजे काय हे सुद्धा फार महत्वाचं आहे. मग नुसत्या डिग्रीज घेऊन आपण पास होतो, आपण PhD पण करतो, कितीतरी PhD लोकांना अभ्यासात हुशार आहेत पण पर्स्पेक्टिव्ह नाही, आयुष्यामधले पर्स्पेक्टिव्ह नाही. हे हा सिनेमा नाही.
महापुरुषाची आपण भूमिका साकारली आहे, तो रोल तुम्हाला किती चॅलेंजिंग वाटला त्याच्या संदर्भात?
मी म्हटलं तसं चॅलेंजिंग होतंच, म्हणजे कारण म्हणूनच एवढा वर्ष पण लागली, वेळ पण लागला की काय होतं की एकदा सिनेमा केला ना तर मग परत होणार नाही या माणसावर, मग एकदाच होणार, परत ह्याला कोणी हात नाही लावणार. त्यामुळे काळजी स्पेशली मला ती जबाबदारी जास्त वाटली आणि म्हणूनच मी काही काही वेळेला सिनेमा थांबवला जिथे असं वाटलं की नाही, हे घाईघाईत किंवा असं करायचं नाही, जो होईल तो कायम राहायला पाहिजे, आपल्या महाराष्ट्राला त्याचा काय गौरव मिळायला पाहिजे या सिनेमाने. कदाचित जसं काही इंटरनॅशनल फेस्टिवलला गेलं तसं परत जायला पाहिजे हा सिनेमा, आणि जगातल्या लोकांना पण कळायला पाहिजे की महात्मा फुले, सावित्रीबाई काय होते आणि आपल्या राज्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म झालाय, त्यांचं कार्य आहे.
तर महाराष्ट्राला पण त्याचा एक मोठा वेगळा एक हे पण मिळेल, गौरव पण मिळेल. त्यामुळे जबाबदारी तर नक्कीच होती, खूप जबाबदारी होती आणि एका अर्थाने आमचा पण संघर्षच होता हा सिनेमा अख्खा करणार तयार होईपर्यंत. आणि आता फार आनंद होतोय की लोकांपर्यंत तो पोचतोय आणि तुमच्या माध्यमातून तो आणखीन पोचेल.
प्रेक्षकांना काय आवाहन करणार आहात तुम्ही या चित्रपटाबद्दल?
काय अनुभव घ्या, मी म्हटलं तसं, आत्ता जे म्हटलं तसं तुम्ही अनुभव घ्या आणि तुम्हाला लक्षात येईल की कदाचित काय आयुष्यामध्ये राहिलंय का किंवा आपणही काही करू शकतो का.
सर, तुमच्याकडून एकदा सिनेमाची डेट सांगा आणि
होयच होयच. नमस्कार, मी संदीप कुलकर्णी. मी आज इथे बुलढाण्यात आलोय. आमचा सिनेमा सत्यशोधक महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांची जीवनगाथा दाखवणारा आणि तुम्हाला त्यांचे जे सगळे प्रिन्सिपल्स आहेत, पर्स्पेक्टिव्ज आहेत किंवा त्यांची ध्येय होती आणि प्लस तुम्हाला तो अनुभव देणं त्या काळातला, त्या काळामध्ये काय त्यांना चॅलेंजेस होते, काय खडतर प्रवास करायला लागला आणि कधीच ते खचले नाहीत, त्यांच्या दोघांमधलं जे नातं होतं हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मुळात आपल्याला तर आपल्या पिढीच्या लोकांना तर पाहायला मिळेलच, पण जी यंग पिढी आहे त्यांनी हा अनुभव घेणं फार गरजेचं आहे, कारण पुढचं आयुष्य त्यांचं अजून जायचं आहे, तर कदाचित त्या आयुष्यामध्ये काहीतरी मौल्यवान या सिनेमातनं त्यांना मिळेल. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा सिनेमा प्रदर्शित होतोय, तर आपल्या आपल्या गावांमध्ये, आपल्या आपल्या शहरांमध्ये जाऊन सिनेमा बघा, आपल्या मित्रांना न्या, आपल्या नातेवाईकांना न्या.
सुरू करू. समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स प्रोडक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या जीवनपटावर आधारित असलेला हा चित्रपट संपूर्ण राज्यामध्ये प्रदर्शित होत आहे. गेल्या 50 वर्षामध्ये प्रथमतःच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आपण मोठ्या पडद्यावर आणत आहोत. माझं सर्व प्रेक्षकांना आव्हान राहील की हा चित्रपटचा अनुभव घेण्यासाठी आपण सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये दिनांक 5 जानेवारी रोजी जावं, सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहावा, असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो.